या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
गुजरातमधील अहमदाबाद येथे एअर इंडियाचं एक प्रवासी विमान कोसळल्याची धक्कादायक बातमी नुकतीच समोर आली आहे. अपघातस्थळावरून आकाशात धुरांचे प्रचंड लोट दिसत आहेत. दरम्यान या अपघातानंतर बचाव पथक तत्काळ घटनास्थळी पोहोचले आहे. अहमदाबाद विमानतळावरून विमानाने उड्डाण केल्यानंतर अवघ्या दहा मिनिटातच हा अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. नेमकी घटना कशी घडली पाहूया. मिळालेल्या माहितीनुसार हे विमान अहमदाबादहून लंडनला जात होते आणि अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर काही वेळातच मेघानीगरजवळ हा अपघात झालाय. विमानतळापासून मेघानीगरचे अंतर सुमारे पंधरा किलोमीटर आहे. अपघातानंतर लगेचच अग्निशमन दलाच्या सात गाड्या घटनास्थळी पोहोचल्या आणि आग विझवण्याच्या सुरुवात केली आहे. प्राथमिक माहितीनुसार जेव्हा या जेव्हा या विमानाला अपघात झाला तेव्हा या विमानाचा क्रू मेंबरसह एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी असल्याची माहिती समोर आली आहे. विमानतळापासून मेघनगरचे अंतर सुमारे पंधरा किलोमीटर आहे. अपघातानंतर लगेचच अग्निशमन दलाच्या सात गाड्या घटनास्थळी पोहोचल्या आणि त्यांनी आग विझवण्याची सुरुवात केली. विमान अपघाताचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत, ज्यामध्ये अपघातस्थळावरून आकाशात धुरांचे प्रचंड लोट पाहायला मिळत आहेत. या दुर्घटनेनंतर आपत्कालीन प्रतिसाद पथक घटनास्थळी तैनात करण्यात आले असून अधिकाऱ्यांनी अद्याप अपघात अपघाताचे कारण निश्चित केलेले नाही आहे. एअर इंडियाच्या या विमानाने दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरून अहमदाबादसाठी उड्डाण केलं होतं, ज्यानंतर येथे काही वेळ थांबल्यानंतर गुरुवारी आज दुपारी लंडनसाठी उड्डाण केलेले असताना हा अपघात झाला आहे. या भीषण अपघातात माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी असल्याचीही धक्कादायक माहिती समोर आली आहे.